अवधूत चिंता श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना खाण्यापिण्याचे नियम काय आहे, गुरुचरित्र पारायण करताना आपलं आचरण कसं पाहिजे याच्याबद्दल काही माहिती आपल्याला सांगणार आहे. आणि ही गुरुचरित्राच्या पोथीमधली माहिती आहे, म्हणून सगळ्यांनी व्हिडिओ हा काळजीपूर्वक बघावा, ऐकावा आणि मनामध्ये घट्ट विचार करायचा या गोष्टीवर. आपण मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण येणाऱ्या नऊ डिसेंबर पासून ते सोळा डिसेंबर पर्यंत आपल्या घरी, मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, मठामध्ये, दत्त मंदिरात कुठेही गुरुचरित्र पारायण आपण करू शकता. मग गुरुचरित्र पारायण करायचं आहे, मग त्याचे नियम काय आहे? कोणतीही गोष्ट नियमाशिवाय नाही. नियम नियम जर आपण मोडले तर त्याचं फल आपल्याला भेटत नाही. गुरुचरित्र हे महिला भगिनी पण वाचू शकतात, पण त्यांनी फक्त दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र आहे ते वाचावं, मोठं गुरुचरित्र वाचू नये. कारण की त्याचं कारण सांगतो मी आपल्याला. दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र कमीत कमी दीड तास लागतो पहिल्या दिवशी, नऊ दिवस जरी दीड तास कमीत कमी लागतो दिंडोरीपर्यंत गुरुचरित्रामध्ये वाचायला. आणि मोठं जे गुरुचरित्र आहे ते वाचायला कमीत कमी एका दिवसाला तीन घंटे लागतात. मी केलेलं आहे ते पारायण मोठं गुरुचरित्राचं, तीन घंटे लागतात. आमच्याकडं आमच्या आजोबाच्या हाताची हाताने लिहिलेली पोथी आहे, जुनी पोथी, हाताने लिहिलेली पोथी ती तीन घंटे लागतात वाचायला. गुरुचरित्र पूर्ण, त्याच्यामध्ये पूर्ण गुरुचरित्र आहे. मग महिलांनी वाचा, महिलांना इतक्या वेळेस बसणं शक्य नाहीये, तीन घंटे चार घंटे. मग महिलांनी दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र वाचावं, सरळ सोपं, दीड तासामध्ये होतं. आणि पुरुषांना जर वाचायचं असेल तर मोठं गुरुचरित्र वाचावं किंवा दिंडोरीपर्यंत वाचू शकता. गुरुचरित्र पारायण आपण करू शकता. झालं. आता गुरुचरित्र पारायणामध्ये सकाळ संध्याकाळ दोन टाइम आरती करायची महाराजांची. सकाळी उठून आपण गुरुचरित्र पारायण वाचावं, शक्यतो सकाळी पाच वाजता उठून पारायण केलं तर चालेल. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये भिक्षा मागायची वेळ असते, या वेळेत वाचायचं नाही. शक्यतो करून सकाळीच मॉर्निंगच वाचून घ्यायचं, मोकळं व्हायचं. खूप जण म्हणणार मग संध्याकाळी वाचणार नाही, संध्याकाळी वाचायची गोष्ट नाही, बारा नंतर वाचायलाच नाही पाहिजे. परत गुरुचरित्र वाचताना जेवणाचे, खाण्याचे, पिण्याचे काय नियम आहे बघा. जेवणाचे नियम असे आहे, सरळ सरळ पोथीमध्ये जसे दिले आहे ते, की एक धान्य खायला पाहिजे. एक धान्याचा खूप लोकांनी वेगळा अर्थ घेतला.
गुरुचरित्रामध्ये आपण आपण सात दिवस वाचणार आहोत. आपल्या काम वासना त्या शमल्या पाहिजे, म्हणजे काम वासनावर आपलं लक्ष नाही गेलं पाहिजे. मग त्याच्यासाठी काय आहे, तुम्ही कांदा लसूण खायचा नाही. ज्या ज्या गोष्टी काम वासना वाढवतात त्या त्या खायच्या नाही. कांदा लसूण खायचा नाही. परत आपण भात खायचा नाही, जड अन्न नाही खायचं. भात खाल्ली की आपल्याला सुस्ती येणार. आपल्याला सात दिवस वाचायचंय गुरुचरित्र, आपल्याला ऍक्टिव्ह राहायचंय. ऍक्टिव्ह कमी जर तुम्ही जेवण केलं तरी चांगलंय, ऍक्टिव्ह राहायचंय तुम्हाला. मग ह्या सात दिवसामध्ये मी काय करत असतो, दुधाची दशमी असेल ती खात असतो. महाराजांना नैवेद्य दाखवायचा सकाळ संध्याकाळ, ते आपण खायचं. पालेभाज्या सगळ्या चालतात, सगळ्या भाजी पालेभाज्या खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पालेभाज्या सगळ्या खा. परत तुम्ही म्हणणार कांदा लसूण खायचा नाही, कांदा लसूण मसाला पण वापरायचा नाही भाजीमध्ये. घरी सांगून द्यायचं पहिलेच, कांदा लसूण खायचा नाही, कांदा लसूण मसाला पण नाही. परत तुम्ही पालेभाज्या सगळ्या खा, भात कमी खा, पोळी चपाती खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप जण बाजरी पण खाता, खाऊ शकता. आता खूप जणांकडे जर गहूच नसेल, ते बाजरी खात असेल, खेडेगावात राहत असेल, खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. बाजरी आम्ही पण खातो, खायचं, काही प्रॉब्लेम नाही. महाराजांना नैवेद्य दाखवायचं, आपण खायचं. वातुळ पदार्थ जास्त खायचे नाही. ज्या ज्या पदार्थाने आपल्याला जर काम वासना वाटते ते खायचे नाही. कांदा लसूण मेन, चहा कमी प्यायचा, तिखट कमी खायचं. कारण की आपण जे जेवण करणार त्याच्यावर आपण सात दिवस वाचायला आपल्याला क्षमता पाहिजे. सात दिवसामध्ये तुम्हाला राग, लोभ, मद, मत्सर हे सगळं कंट्रोल करायचंय. लोकांनी तुम्हाला शिव्या जरी दिल्या तरी पण सात दिवस तुम्हाला कोणाला काहीही बोलायचं नाही. हे आचरण आहे. आचरण काय करायचं ते पण मी सांगणार आहे. चहा कमी प्या, एवढंच नियम आहे. हे नियम लक्षात ठेवा. पालेभाज्या सगळ्या चालतात, भात कमी खायचा, नाही खाल्ला तरी चालतो. पोळी चपाती खाऊ शकता. आता खूप जण म्हणतात आता रोज एकच भाजी खायची का? नाही, रोज एक भाजी कोणी खाऊ शकत नाही. रोज वेगवेगळ्या भाज्या खा, पालेभाज्या सगळ्या खा, सगळ्या गोष्टी खाऊ शकता. कांदा लसूण सोडून सगळं खाऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. डाळ पण खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. हे झालं खाण्यापिण्याच्या गोष्टी. खूप खूप लोकांच्या मनात असतं काय खायचं काय खायचं. ठीक आहे, हे झालं. आता दुसरी गोष्ट आचरण. माझं वैयक्तिक मत आहे की आचरण आहे, गुरुचरित्र वाचताना हे मोठ्याने वाचलं पाहिजे, मनातल्या मनात वाचायचं नाही, नुसते बोट फिरवायचे नाही. गुरुचरित्र वाचताना नुसते बोट फिरवायचे नाही, डोळ्याने गुरुचरित्र वाचायचं नाही. गुरुचरित्र हे मोठ्याने वाचायचं, आपल्या कानाला ऐकू यायला पाहिजे शब्द, एवढ्या मोठ्याने आपण वाचलं पाहिजे.
आचरण गुरुचरित्र ज्या दिवशीपासून गुरुचरित्र पारायण आपण ज्या दिवशीपासून करणार आहोत त्या दिवशीपासून ते पारायण समाप्ती होईपर्यंत आपण मौन व्रत धारण करायचं. मौन व्रत धारण करायचं. या सात आठ दिवसाच्या काळामध्ये किंवा गुरुचरित्र तुम्ही आयुष्यात कधी करणार, आठ दिवसाच्या काळामध्ये मौन व्रत धारण करायचं. आठ दिवसामध्ये नामस्मरण जास्त वाढवायचं. आठ दिवसामध्ये वाईट बघायचं नाही, वाईट करायचं नाही, वाईट हे करायचं नाही, वाईट विचार पण नाही आणायचे आणि वाईट बोलायचं पण नाही. चांगलं कोणाबद्दल चांगलं बोलू नका आणि वाईट बोलू नका. आम्ही आहोत स्वामी भक्त मिरू नाही लोकात, काही गरज नाही. आपण महाराजांची सेवा करतो, महाराजांना पण माहिती आहे, आपल्याला पण माहिती आहे आपण किती करतो काय करतो. म्हणून कोणाला ज्ञान द्यायच्या गोष्टीत जायचं नाही. कोणाला काय सेवा करायची करू द्यायची, तो तसा तसा कर्म त्याला बुद्धी देता महाराज त्याप्रमाणे करू द्यायचं. सात दिवस मौन व्रत धारण करायचं गुरुचरित्र पारायण होईपर्यंत. सात दिवसामध्ये <clears throat> चामड्याच्या वस्तू घालायच्या नाही. ऑफिसमध्ये जाऊ शकता, आपलं पाणी आपलं सोबत घेऊन जा, पाणी असेल हे असेल सगळं सोबत घेऊन जा, बाहेरचं खायचं नाही. सात दिवसामध्ये खूप जण जे स्मोकिंग करत असेल, सिगरेट बिगरेट करत असेल ते बंद करा. कोणी तंबाखू गुटखा खात असेल ते पण बंद करा. मग तुम्ही बाकीचं खायचं नाही, हे तंबाखू गुटखा सिगरेट सगळं चालू नाही चालणार, ते व्यसन नाही करा सात दिवसात कोणतं. सात दिवसामध्ये तुम्ही पूर्ण समर्पण भावना करायची महाराजांना. फक्त गुरुचरित्र वाचलं म्हणजे झालं का, तो एक दीड तास वाचलं म्हणजे तुम्ही खूप मोठं केलं काम केलं का नाही. सात दिवस तुम्हाला समर्पण भावना पाहिजे. महाराजांना नामस्मरण कंटिन्यू करायचं आणि पारायण पूर्ण करायचं. त्यांनी काय होईल, आपलं आचरण शुद्ध असेल, आपली मनोकामना चांगली असेल तर आपल्याला त्याचं फळ त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के भेटेल आणि दत्त महाराज आपल्याला देत असतात. आपण जर आचरण त्या सात दिवसामध्ये जर आचरण चांगलं ठेवलं, गुरुचरित्र पारायण तुम्ही कधी करा आयुष्यात, त्याप्रमाणे जर आचरण तुम्ही जर केलं आणि खाणेपिणे या गोष्टी जर पाळल्या तर तुम्हाला गुरुचरित्रातलं सगळ्या गोष्टी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला पूर्ण भेटेल. म्हणून आता खूप व्हिडिओ कशामध्ये कोणी काही सांगतं, कोणी काही सांगतं, कोणी काही सांगतं, त्यांनी कधी आयुष्यात कधी गुरुचरित्र पारायण केलेलं नसतं, ते लोक पण तुम्हाला सांगतात. म्हणून या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. <clears throat> पोथीमध्ये आपली पोथी आहे तिथं पण लक्ष ठेवा. साधे सोपे नियम करायचे. मनातली भीती पहिले दूर करा. गुरुचरित्र वाचताना ही भीतीच खूप आहे. या पद्धतीने करू शकता. सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करा, तुम्ही करा, इतरांना सांगा, सगळ्यांना सांगा. तुमच्यामुळे एक व्यक्ती जरी <clears throat> Gurucharitra पारायण करायला जरी बसला तुमच्यामुळं तर त्याचं पुण्य तुम्हाला खूप भेटू शकतं.
आता माझी तब्येत खराब आहे तरी पण मी माझं तळतळ होती, मला असं वाटतं की लोकांनी गुरुचरित्र वाचावं. तब्येत खराब आहे तरी पण मला वाटतं नाही वाचावं गुरुचरित्र, लोकांनी वाचलं पाहिजे. त्याच्यामुळे माझी तळमळ आहे, म्हणून ही तळमळ सगळ्यांनी हे करा आणि प्रत्येकाने कमीत कमी एक व्यक्तीला तरी गुरुचरित्र पारायणला बसवा. घरी बसवा, सांगा, केंद्रामध्ये, मठामध्ये कुठेही बसवा, गुरुचरित्र पारायण करायला लावा, तसं आयुष्य बदलून जाईल. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.